नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बेस ना? मी पण एकदम टकाटक. तर मित्रांनो, दररोजच्या प्रमाणे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये इम्पॉर्टंट पॉईंटच सांगतो. म्हणजे जी गोष्ट तुम्हाला इम्पॉर्टंट आहे तीच मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो. तर मित्रांनो, त्याचप्रमाणे मी आज पण तुम्हाला एकदम इम्पॉर्टंट पॉईंट सांगणार आहे. तर मित्रांनो, मी जी आज तुम्हाला इम्पॉर्टंट पॉईंट सांगणार आहे ती जर गलती तुम्ही केली, म्हणजे यूट्यूबवर ती गलती तुम्ही केली तर तुम्ही यूट्यूबवर कधीच ग्रो होऊ शकणार नाही. बरेच असे यूट्यूबर आहेत, छोटे पण आहेत आणि मोठे पण आहेत. खूप सारे यूट्यूबर जे आहेत आणि जे नवीन आहेत जास्त करून तेच खूप म्हणजे खूप प्रमाणात खूप गलती करतात. तर मित्रांनो, सांगायचं एवढं आहे की ही जी मी तुम्हाला आज सांगणार आहे जी तुमची इम्पॉर्टंट गलती आहे, खूप म्हणजे खूपच जण ही इम्पॉर्टंट गलती करतात. तर मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला यूट्यूबवर ग्रो व्हायचं असेल, तुम्हाला चांगल्या प्रकारे तुमचा channel grow करायचा असेल तर ही गलती तुम्ही कधीच करू नका. जर ही गलती तुम्ही कराल तर तुमचा यूट्यूबचा जो चॅनल आहे तो कधीच ग्रो होऊ शकणार नाही, तुम्ही यूट्यूबवर कधीच सक्सेस होणार नाही. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला नेमकी तुमची गलती काय आहे ती तुम्हाला आता सांगायला सुरुवात करतो. तर मित्रांनो, काही जे छोटे यूट्यूबर असतात ते काय करतात की व्हिडिओ अपलोड करायला सुरुवात करतात आणि चॅनलला सुरुवात करतात. म्हणजे त्यांनी 1, 2 किंवा 5, 10, 15 व्हिडिओ अपलोड केले, म्हणजे 20, 25, 30 जेवढे त्याला अपलोड करता आले तेवढे त्यांनी व्हिडिओज अपलोड केले. आणि ते काय करतात की जर समजा 15 व्हिडिओ किंवा 20 व्हिडिओ अपलोड केले आणि सगळ्याच व्हिडिओवर समान व्ह्यूज आले असे नाहीत. म्हणजे सुरुवातीला कोणीही यूट्यूबर असो आणि कसाही ग्रो करणारा असो, पण सुरुवातीला त्याच्या व्हिडिओवर डायरेक्ट 50,000 किंवा 60,000 व्ह्यूज आले. म्हणजे असं कधी झालं आहे का, डायरेक्ट पहिल्या व्हिडिओपासून जर सुरुवात केली नवीन यूट्यूबर यांनी तर मित्रांनो डायरेक्ट त्याच्यावर 50 आणि 60,000 किंवा 10-15 हजार व्ह्यूज आले असे कधीच होणार नाही. जर नवीन यूट्यूबरांसाठी असं आहे की जरी सुरुवातीला त्याचे 200 आणि 300 व्ह्यूज आले तरी ते त्याच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने आलेत असं समजायचं. कारण चॅनल आपण सुरुवातीला तयार केला आणि आपण जर लगेच 2000, 3000 किंवा 5000 व्ह्यूज आलेत म्हणजे येतील असे जर तुम्हाला वाटेल तर असं कधी होणार नाही.
आणि असं ज्याला वाटतं की मी व्हिडिओ अपलोड करायला सुरुवात केली आणि माझा चॅनल लगेच एकदम ग्रो होईल, म्हणजे मी काहीतरी ट्रिक लावेन आणि माझा चॅनल लगेच मी खूप चांगल्या प्रकारे ग्रो करीन, तर मित्रांनो असं कधीच होणार नाही. म्हणजे मला सांगायचं तुम्हाला एवढं आहे की जे नवीन यूट्यूबर असतात, म्हणजे 10 व्हिडिओ झाले किंवा 15 व्हिडिओ झाले किंवा 20 व्हिडिओ अपलोड करायला झाले आणि त्याच्यामध्ये जर सगळ्याच व्हिडिओवर चांगले म्हणजे समान व्ह्यूज येतील असे नाही. काहींवर सुरुवात केली यूट्यूबवर ग्रो व्हायची सुरुवात केली म्हणजे सक्सेस व्हायचा आहे आपल्याला अशी सुरुवात केली आणि सुरुवातीला आपण पण पाच व्ह्यूज आले, दुसऱ्या व्हिडिओवर 15 व्ह्यूज, काही व्हिडिओवर 20, 30, 50, 100 असे व्ह्यूज येतात. तर जे नवीन यूट्यूबर आहेत त्यांना असं वाटतं की जे कमी व्ह्यूज आले आहेत, म्हणजे एखाद्या व्हिडिओवर 5 किंवा 10च व्ह्यूज येतात, तर ते व्ह्यूज येतात आणि त्यांना असं वाटतं की हे व्हिडिओ माझे चांगले झाले नाही, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ डिलीट करतो आणि चांगला व्हिडिओ जे जे चांगले व्ह्यूज आहेत ते व्हिडिओ तो डिलीट करत नाही. म्हणजे असं वाटतं की फक्त जास्त व्ह्यूज असतील तोच व्हिडिओ मी ठेवीन आणि प्रत्येक वेळेस जे मी व्हिडिओज अपलोड करीन त्या व्हिडिओवर माझे जर कमी व्ह्यूज आले ते व्हिडिओ मी डिलीट करीन. म्हणजे जर तो यूट्यूबर असा करेल तर मित्रांनो तुमचा चॅनल ग्रो न होता एकदम हळूहळू, म्हणजे हळूहळू नाही तर लगेच दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी तुम्हाला एकदम त्याच्यावर तुमच्या चॅनलवर इफेक्ट येईल, म्हणजे खूप कमी व्ह्यूज येतील, तो तुमचा चॅनल लगेचच्या लगेच डाऊन होईल. तर मित्रांनो जर यूट्यूबवर तुम्ही अशी गलती कराल तर तुमचा चॅनल ग्रो न होता एकदम लगेच तुमच्या चॅनलवर इफेक्ट पडेल आणि तुमचा चॅनल डाऊन होईल. म्हणजे तुम्हाला वाटत असेल की माझा channel grow होईल कारण जास्त व्ह्यूज असतील तोच व्हिडिओ मी ठेवीन आणि माझा channel grow होईल, आणि जे छोटे म्हणजे काही व्हिडिओ कमी व्ह्यूज असतील ते जर मी डिलीट करीन आणि प्रत्येक वेळेस असंच करीन तर यूट्यूब तुमचा चॅनल एकदम लवकरात लवकर डाऊन करून टाकतो. आणि यूट्यूबचा नियमच आहे, जर आपण चांगल्या पद्धतीने जर व्हिडिओ अपलोड केला आणि ते व्हिडिओ जर तुम्ही डिलीट केले तर यूट्यूबला वाटतं की हा तर मुलगा की प्रत्येक व्हिडिओ डिलीट करायच्या मागे लागला आहे आणि याचं काम करून काहीच फायदा नाही. म्हणजे तो तुमचा जो यूट्यूब आहे तो तुमचा चॅनल एकदम डाऊन करेल, म्हणजे तुमच्या चॅनलवर कधीही रीच लवकरात लवकर येणार नाही. जर ज्यावेळेस एखादी आपली यूट्यूबवर गलती करतो त्यावेळेस यूट्यूब आपल्याला समजून घेत नाही, ते एक काही माणूस असत नाही, ती एक मशीन आहे. त्याच्यामुळे तो कुणीही असो, जर त्यांनी गलती केली तर त्याला सजा हे देतच, म्हणजे प्रत्येकाला सजा मिळणारच, कारण यूट्यूबचा तो नियमच आहे. जर यूट्यूबवर व्हिडिओ डिलीट केले तर तुमचा तो यूट्यूब चॅनल म्हणजे चॅनल नाही तर व्हिडिओवर म्हणजे तुमच्या चॅनलवर तर खूपच इफेक्ट पडेल. म्हणजे जर तुम्ही चॅनलवरील जे व्हिडिओ डिलीट केले तर तुमच्या चॅनलवर खूप इफेक्ट पडेल, म्हणजे तुमचा जो व्ह्यूज आहे व्ह्यूज ते खूपच डाऊन होतील. तर मित्रांनो, तुम्ही कधीही यूट्यूबवर जे व्हिडिओ अपलोड करतात ते कधीच आपल्याला डिलीट करायचे नसतात. एकदा व्हिडिओ डिलीट करायच्या आधी तुम्हाला वाटलं की माझ्या व्हिडिओमध्ये ही गलती आहे तर तो व्हिडिओ कधीच अपलोड करायचा नाही, म्हणजे जेणेकरून तुमच्याकडून तो व्हिडिओ अपलोड होणार नाही आणि झाला तर तुम्ही जर डिलीट केला तर तुमच्या व्हिडिओवर खूप इफेक्ट पडू शकतो आणि तुमचा चॅनल डाऊन होऊ शकतो. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला जी ही माहिती दिली आहे ती तुम्हाला एकदम इम्पॉर्टंट आहे आणि जर अशा प्रकारे तुम्ही गलती काही ना काही करत असाल तर तुमचा यूट्यूबवर काही फायदा नाही, म्हणजे तुमचा चॅनल ग्रो होऊ शकणारच नाही. त्याच्यामुळे मित्रांनो, ह्या छोट्या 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 ज्या गलत्या असतात त्या तुम्ही सुधारा आणि चांगल्या प्रकारे ग्रो व्हा. म्हणजे तुमची काहीतरी आस असेल यूट्यूबवर तरच तुम्ही यूट्यूबवर चॅनल बनवून तुम्ही काम करत आहात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.